हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज ना संडे आहे, तर आजचं रुटीन थोडंसं आरामातच चालू होतं, त्यामुळे सकाळपासून वेळच नाही मिळाला व्हिडिओ वगैरे बनवायला. आणि आज फौजी पण लवकर आले होते, त्यामुळे स्वयंपाक पण मला लवकर करायचा होता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज ना मी बा आम्ही बाहेर चाललो आहे, कारण ना काल माझ्या हातातनं एक म्हणजे माझा मोबाईल आहे ना तो पडला माझ्या हातातनं, त्यामुळे खूप मोठं नुकसान झालं आहे. आणि व्हिडिओची क्लिअरिटी म्हणा तर एवढी काय चांगली येईना, कारण त्याच्यावरची जी काच लावलेली असते ना त्याच्यामध्ये अशा दोन अशा रेष पडल्या आहेत. तर आज ना ते मला म्हणजे चेंज करायचं आहे. तर फौजींना म्हटलं चला जाऊया. आणि फौजी पण थोडे ओरडले, कारण माझं काम आहे मोबाईलसोबत आणि मोबाईल मला रोज यूज करावा लागतो. असं तर मी रोज व्यवस्थित यूज करतो, पण माहीत नाही काल काय झालं नाही, अचानक असा मोबाईल हातातनं सटकला आणि थोडंसं क्रॅच झालं आहे. त्याच्यामुळे ना थोडा मोबाईलला क्वालिटी वगैरे व्हिडिओची वेगळी येत आहे, थोडंसं अंधार अंधार असं वाटतंय. तर म्हटलं चला गरजेचं आहे, बदलायला पाहिजे त्याची काच. तर आता फौजींना जेवायला वगैरे दिलं. फौजींना म्हणतात फौजी म्हणतात मला आज एकच दिवस टाईम भेटतो, त्यात आणि काही ना काही तर होतच राहते, पण काय करणार, मला मोबाईल गरजेचा आहे. मोबाईलशिवाय मी काही कामच नाही करू शकत आहे. शॉर्ट व्हिडिओ वगैरे मला अपलोड करायचे असतात किंवा बनवायचे पण असतात, तर मोबाईल गरजेचा आहे. तर काल माझ्याकडनं खूप असं मोठं नुकसान झालं. चला काही हरकत नाही, जाऊया आता मोबाईल शॉपमध्ये. आणि मोबाईल घेऊन माझा जास्त दिवस झालं नाही, त्यामुळे थोडं टेन्शन येतं. आत्ताच तर मोबाईल घेतला आणि असं झालं ना, थोडंसं वाट वाईट तर वाटतंयच, पण काय करणार, गोष्टी होत राहतात, त्या आपल्या हातात नसतात. आपण किती जरी जपायचं म्हटलं ना, पण कधी नाही कधी असं होतं की ते म्हणजे डोक्याच्या पलीकडलंच होतंय. मी एवढं मोबाईलला जपत असते, हमेशा मोबाईल व्हिडिओ वगैरे बनवताना एकदम असं व्यवस्थित पकडत असते, पण माहीत नाही कसा पडला हातातनं. थोडंसं टेन्शनमध्ये पण आहे. बघूया आता कसं, म्हणजे मला भीती आहे की त्याच्या आतमधली जी काच आहे ना तिला काय झालं नसलं म्हणजे बरं होईल. वरली जी क्ला काच आहे ती तर आपण बदलू शकतो. बघूया आता तिथं गेल्यानंतरच कळेल काय झालंय, आणि आपण इथं विचार करून काय फायदा, गेल्यानंतरच कळेल. चला तर आपण जाऊया आणि तिथं मोबाईल शॉपमध्ये गेल्यावर बोलते मी तुमच्याशी, काय काय म्हणतायत बघूया. आता फौजी मुलं रेडी होत आहेत. मी आज हा ड्रेस घातलाय, मी पण छान रेडी झालोय. साधा सिम्पल मेकअप, जास्त काही नाही. चला तर मग. आणि बघा फौजी रेडी झाल्यात. आणि आज फौजींनी सिव्हिल ड्रेस घातलाय, त्यामुळे फौजींना म्हटलं दाखवावं. असं तर फौजी चोवीस घंटे वर्दीवर असतात, पण कुठेतरी बाहेर जायचं म्हटलं तर मग त्यांना सिव्हिल ड्रेस घालावाच लागतो, कारण बाहेर वर्दीवर घालून जायला अलाउड नाही. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं शूटमध्ये घेऊया. आणि मुलांचं पण चाललंय, त्या दोघांना पण तयार केलंय. कुणाला काही नाही, कारण कुणाला असाच तयार असतो, त्याला तयार जरी केलं तर तो कपडे खराबच करतो, त्यामुळे आहे ती ठीक आहे. फौजींचं चाललंय काय नाही काहीतरी सेंट वगैरे लावायचं काय काय, कारण आज त्यांना खूप दिवसातून थोडं फ्रीली टाईम भेटलंय, तर म्हटलं चला जाऊया. चला तर मग जाऊया. अर्णव शूज घालायला लागलाय. चला शर्ट ठीक कर जरासं. हेल्मेट सक्त गरजेचं आहे, त्यामुळे हेल्मेट घातलंच पाहिजे. आता आर्मीच्या एरियामध्ये तर हेल्मेट घालणं खूप गरजेचं सांगितलं आहे. चला काही हरकत नाही, आपल्या सेफ्टीसाठी आहे तर गरजेचं. अहो मी चालू काय आज?
आणि चला तर मग आता जाऊया आणि बघूया काय काय कामं आहेत ते आपले होत आहेत की नाही. चला तर मग आता निघालो आहे आम्ही. आणि आता ना खूप दिवसातून मी आज गाडी चालवली होती, कारण जास्त करून बाहेर गेलो तर फौजीच घेतात गाडी, कारण गडबड असते ना, तर फौजी म्हणतात मीच घेतो, लवकर जाऊन लवकर पाठीमागे यायचं असतं. आज असं जास्त काही गडबड नव्हती, थोडं रिलॅक्स टाईम होतं फौजींच्याकडं. तर म्हटले चला तू घे गाडी, मला पण ना बरेच दिवस झालं घेतली नाही ना, तर थोडं विसरल्यासारखं होतंय. तर म्हटलं चला काही हरकत नाही, मी आज थोडं गाडी चालवतो.
आणि आता इथे ना मोबाईलचं वगैरे काम झालंय.
क्या नाम था?
आणि आता इथे बघा मुलांचं चाललंय खेळायचं.
पवन.
एकदा चेक करून बघितलं, छान लावला त्यांनी. आता खूप जपायला पाहिजे मोबाईलला, कारण सारखं सारखं नको वाटते ना. चला आता जाऊया. त्याच्या पाठीमागचा कवर पण काढावा लागलाय, तो पण घालते, नाही तर हा कवर महत्त्वाचा आहे. हा नाही घातला ना तर लगेच मोबाईलला पडतोय, सटकतोय हातात ना, कारण स्लिपली असतं एकदम. चला तर मग जाऊया आपण.
आणि मोबाईलची काच वगैरे आहे ना, त्याला क्रॅच पडली होती, आतमध्ये मोबाईलला काही झालं नव्हतं, त्यामुळे जास्त काही टाईम लागला नाही. तो फक्त वरची जी काच असते ना तीच फक्त बदलावी लागली. आणि बघा गर्दी किती आहे आज मार्केटमध्ये, कारण संडे आहे ना, तर संडेला खूप अशी गर्दी असते. चला तर आता आपण जाऊया. आणि आता ना मुलांना थोडंसं खाण्यापिण्याचं द्यायचं होतं, कारण मग फौजी म्हटले की चला त्यांना आज काहीतरी स्पेशल बन आणून देऊया. तर मी म्हटलं इथं पिझ्झाचं वगैरे आहे ना, जाता जाता आपण पिझ्झा वगैरेच खाऊन जाऊया. चला मग आता जाऊया पिझ्झाच्या याच्यामध्ये शॉपमध्ये. तर आता इथं बघा आम्ही पोचलो होतो पिझ्झाच्या शॉपमध्ये. आणि मुलं बघा खूप एक्सायटिंग झाली होती, त्यांना अचानक कळालं ना तर खूपच खुश झाली होती दोघं पण. आणि मी आणि फौजी गाडीवरून उतरते तोपर्यंत दोघांनी लगेच उडी मारली गाडीवरून आणि आतमध्ये आली होती. आणि आज ना संडेमुळंच मला वाटते गर्दी आहे, खूप अशी गर्दी होती. आम्ही आणखी एकदा आलो होतो इथं, पण एवढी गर्दी नव्हती.
आओ.
पण आज ना खूप गर्दी असल्यामुळं ते बोलले की तुम्ही वरच्या फ्लोअरला जावा, वरती पण आहे बसण्यासाठी. पण वरती ना जास्त असं कोंडल्यासारखं होतं, जास्त असं खिडकी वगैरे काही नव्हती. पण आता चला काय करणार, खाली जागाच नव्हता, तर आम्ही वरती येऊन इथं आता बसलो आहे. आणि आता इथं मी सांगत आहे तर बघा कोणच नाही, आम्ही फक्त एकटेच इथं वरती बसलो आहे. आणि छान पण वाटत होतं, पण थोडं एकटं एकटं पण वाटत होतं. पण थोड्या वेळानं आणखी एक इथं फॅमिली आली होती, त्यामुळे एवढं काय वाटलं नाही. चला तर मग आता बसून घेऊया आणि फौजी देतीलच ऑर्डर लगेच. आणि इथं ना ऑर्डर करण्यासाठी कार्ड वगैरे पण त्यांनी दिलं होतं, त्याच्यामध्ये बघून सांगितलं तुम्हाला काय पाहिजे ते सांगा आणि ऑर्डर वगैरे करा. तर इथं आता फौजींचं माझं अर्णवचं डिस्कस करायचं चाललं होतं. कुणाचं काही मतलबच नसतो, कुणाला काही पण द्या त्याला आवडून तो खाऊन घेईल असं काय नसतं त्याचं एवढं, तर अर्णवचं जर विचारावं लागतं.
हम्म.
तर आता इथं चाललंय माझं आणि फौजींचं डिस्कस करायचं काय घ्यायचं काय नाही. चला तर बघूया काय काय घेतोय.
हम्म. पनीर
थर्टी नाईनचा लई महाग.
कोई बात नाही, चांगला घेऊ घेऊया.
ही घेऊया.
हम्म. ठीक आहे.
फ्रेंच फ्राईज पण कुणाल कुणालच्या आवडीचे आहेत फ्रेंच फ्राईज.
नको, बर्गर नको.
बर्गर पाहिजे. आणि आज ना मुलांसाठी सरप्राईज पार्टी की देणार आहे. फौजींना माहीत होतं, मला पण माहीत होतं, पण म्हटलं नको सांगायला, काय माहिती जायला वेळ मिळते की नाही. कसं वाटलं बाबू? कारण आता अर्णवची एक्झाम संपल्यानंतर तर थोडंसं रिलॅक्स फील. चला मग दाखवते. आणि आता इथं आमचा पिझ्झा वगैरे आला होता. जास्त काही वेळ लावला नव्हता, दहा पंधरा मिनटामध्ये पिझ्झा आला होता. आणि काय काय हॉटेलमध्ये ना खूपच वेळ लावतात काय ऑर्डर ऑर्डर केली तर द्यायला. पण आम्हाला वाटलं इथं पण वेळ लागेल, गर्दी आहे म्हटलं, पण नाही, काय त्यांनी जास्त वेळ नाही लावला, लगेच आमची ऑर्डर आणून दिली होती. आणि फौजींना परत संध्याकाळी ड्युटीला वगैरे जायचं होतं, तर थोडी गडबड होतीच. तर बघा ह्यांनी लवकर टायमात आणून दिला. छान. आता त्याच्यावरती काय काय मसाला, सॉसेस वगैरे दिले होते. ते चाललं होतं फौजींचं, अर्णवचं त्याच्यावरती टाकायचं. मी म्हटलं चला तुम्ही घ्या टाकून, तोपर्यंत मी व्हिडिओ बनवते. आणि चला तर आता पिझ्झा वगैरे खाऊन झालं, आता घरी जायची ओढ लागली आहे, घरी लवकर जाऊया, कारण घरी पण भरपूर अशी कामं होती. तर चला मग पटपट जाऊया. आणि आता इथं कुणालना ना बघा या सीड्या आहेत ना, त्या उतरायला खूप भीती वाटत होती. आणि असं तर आमची बिल्डिंगमध्ये, आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो, रोज सीड्या उतरतो, पण ह्या सीड्यांना थोड्या स्लिपली होते आणि त्याला खूप भीती वाटत होती. आणि तो सीड्यावरती बसत बसत येत होता. त्याच्यानंतर फौजी शूट घेत होते, त्यामुळे इथं पेमेंट वगैरे दिलं मी. तर म्हटलं चला आज माझ्याकडून पार्टी तुम्हा सर्वांना. तर फौजी खूप खुश होतात की हां आज तर तू पार्टी दिलीस वगैरे, असं खूप छान होतात. फौजींना म्हटलं पैसे तर तुमचेच आहेत, पण त्यांना छान वाटतं असं. तर चला मग आता बिलिंग वगैरे केलं. आणि बघा इथं खाली ना खूप छान असं सजावट केली होती, पण खाली बसायलाच आम्हाला जागा नाही मिळाला. आणि आता परत आम्ही चाललो आमचा परतीचा प्रवास. चला परत आता घरी जाऊया आपण. आणि बाहेर आल्यानंतर ना आता रस्त्याला जास्त काही गर्दी वगैरे नव्हती, कारण चार साडेचार वाजले होते, त्यामुळे थोडासा रोड असा खाली झाला होता. चला मग आता आपण जाऊया पुढं, थोडंसं मार्केटमध्ये गेलं ना आणखी परत गर्दी वाढेल. चला तर मग.
आणि त्याच्यानंतर ना थोडंसं पुढं आलो आणि इथं ना आम्हाला फ्रूट वगैरे घ्यायचे होते, तर मी थांबले होते, फौजींचा वेट करत होतो. आणि फौजी त्यांचं काहीतरी काम होतं त्यामुळे पलीकडल्या साईडला गेले होते. फौजी त्यांचं काम करून आले, त्याच्यानंतर फ्रूट वगैरे घेतले आम्ही. आणि आता इथं बघा घरी आलो आहे आणि गाडीवरून येता येताच ना कुणाल झोपला होता गाडीवरतीच, तर त्याला आता उचलून आणलं. म्हटलं चला त्याला आता झोपवते, त्याचं झोपाचं टाईम पण झालं होतं, तो दोन अडीच वाजता झोपतोच, खूप वेळ झाला.
आणि ना बाहेरून फिरून वगैरे आलो, थोडा वेळ बसलो. आणि आता फौजींना परत जायचं आहे कामावर, तर फौजींसाठी चहा वगैरे बनवतो. आणि आता चार वाजले आहेत, तर इथं बघा चहा वगैरे बनायला ठेवलाय. आणि किचनवर पूर्ण पसारा पडलाय, कारण म्हणजे गडबड असती, बाहेर जायचं म्हटलं तर फौजी म्हणले कामं आल्यानंतर कर, पहिले बाहेर जाऊन येऊया. तर चला मग आता लागूया कामाला. फौजींना मी आणि फौजी चहा वगैरे घेतो, त्याच्यानंतर पूर्ण किचन क्लीन करून ठेवूया. आणि छान वाटलं थोडं, मुलांना पण छान वाटलं. आणि अर्णवची एक्झाम झाल्या त्यामुळे अर्णवला नवीन नवीन काय काय सरप्राईज मिळतात, त्याला पण खूप छान वाटते, खूप खुश होतंय. चला काय नाही, कारण एवढ्या दिवस ते मुलं अभ्यासात असतात ना, थोडं काहीतरी चेंज असलं ना छान वाटतं. चला तर मग आता चहा वगैरे घेतो आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.
आणि आमचे काही फोटोज.